नगराध्यक्ष साहेब, आत्ताच आरक्षणाची सोडत झाली, काय सांगाल?
कारण सगळे प्रक्रिया त्या ठिकाणी 100% पारदर्शक पद्धतीने पार पडलेले आहे. वराचा सिटीजन रिझर्वेशन त्या दिवशी पार पडलेलं ओबीसी महिलेसाठी. तर चांगल्यात चांगले तरुण, चांगल्या चांगल्या महिला, चांगल्या चांगल्या आपले सहकारी, वेगवेगळ्या पक्षांचे जे विचारधारा जरी वेगवेगळे असले तरी चांगल्या पक्षाचे लोक या ठिकाणी निवडून नागरिकांनी द्यावी असं मी 100% आवाहन करतो. आपल्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आजचं कामकाज पार पडलं असं
आपण मागील काळात अज्ञातवासात गेले होते, आता परत सक्रिय होणार आहे का?
आता सांगू लगेच केवढं गडबड करायचं आपण, काय करायचं काय नाही होणार सगळ्या गोष्टी होतील बरोबर.
आपण जिथे राहता तो प्रभाग ओबीसी पुरुष झालेला आहे, मग आपण कुठून उभे राहणार?
जुन्नर शहरात आम्ही नगराध्यक्ष झालो होतो, त्यामुळे कुठं कसं करायचं आपण या काळामध्ये रणनीती आपण आम्ही नक्की 100% या काळात गोष्टी आपण करू योग्य पद्धतीने, काही अडचण नाही.
चालते. फुलपगार साहेब, आपण पण इथं आहात, काय सांगाल?
लोकशाहीचा उत्सव सुरू होतोय. आज सगळ्या सोडत आरक्षण सगळे जाहीर झालेले आहेत. जे कोणी सर्व उमेदवार असतील त्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो भावी वाटचालीसाठी. जे कोणी उद्या भविष्यात,
शरद दादांच्या माध्यमातून पॅनल उभं राहणार का?
हो सर, ते तर काय तुम्ही प्रश्न चुकीचा विचारताय. शरद दादाच्या माध्यमातून पॅनल उभा पण राहणार आणि त्यांची सत्ता पण जुन्नर नगरपालिकेवर येणार आहे. नागरिकांचं ठरलेलं आहे.
धन्यवाद सर.
इकडे घ्या, इकडे घ्या.
पठाण साहेब, पठाण साहेब काय राहणार, काय बोलणार? आत्ता आरक्षणाची सोडत झाली आहे.
आरक्षणाची सोडत झाली सगळ्यांच्या, आमच्या तर मनाप्रमाणे झाली सगळ्यांच्या. आमच्या चार बहुल म्हणजे चार प्रभाग आहे, चारही प्रभागामध्ये सोडत मनासारखी झालेली आहे. आणि आता इथून पुढे वाटचाल सगळ्यांची राहणार आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्यांनी आपलं इलेक्शन लढावा.
यावेळेस पठाण इनामदार एकत्र होणार का, का वेगवेगळेच लढणार?
ते वेळेवर पाहू काय होतं ते वेळेवर.
आता दोघं समोर आहेत तुम्ही.
हे बघा, राजकारण हा वेगळं आहे, नातेवाईकी हे वेगळी आहे. राजकारणामध्ये वरती चुलता आमचे शरद पवार साहेब आहे, खाली आमचे अजितदादा आहे, ते लढतात ना. इथं जुन्नरमध्ये काय हे किरकोळ आहे, याच्यामध्ये तर होणारच. जे काय होईल ते समोरासमोर होईल.
वाजिद भाई, तुम्ही पण हे समोर काय सांगणार?
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय काय होणार, समाज जे ठरवील ते होणार. समाज आणि मतदार जे आहेत, मतदार राजा आहेत, तुम्ही तुमची केलेली कामं, तुम्ही केलेली कामं.
आपला प्रभाग कोणता राहील? आपला प्रभाग कोणता राहील?
मला प्रभाग 5, 9 आणि 10 तीन ठिकाणी कुठं मी उभं राहू शकतो.
तीन ठिकाणी उभे राहणार. तीन ठिकाणी उभे राहणार.
काही आज भरोसा नाही, वेळेवर बघू काय.
वाजिद भाई काय, वाजिद भाई काय सांगणार तुम्ही? पठाण साहेबांनी जे सांगितलं ते तुम्हाला मान्य राहील का?
मान्य आहे ना, पण माझा प्रभाग फक्त 10 नंबर. मी का तीन तीन प्रभागवरती बोटं ठेवून नाही. आपला प्रभाग 10 नंबर, 100% आपला विजय होणार. गवई.
जर का पठाण साहेब समोर उभे राहिले तर तुम्ही उभे राहणार का?
शेवटी बघू, आमची समाजाची आम्ही मिटिंग पण घेऊ त्याच्यावरती. आज काही निर्णय देत नाही, फक्त एवढं जाहीर करतो की मी 10 नंबरचा उमेदवार आहे.
इद्रिस भाई, आपली काय भूमिका राहणार?
भूमिका काय आहे? सगळ्यांनी सबने सब मिलजुल के काम करना और मिलजुल के काम करना, समाज के साथ चलना.
आपण उमेदवार म्हणून राहणार का किंग मेकरची भूमिका घेणार? साहेब, आपण उमेदवार राहणार का किंग मेकरची भूमिका घेणार?
नाही, किंग मेकर उम्मीदवार नाही, आपण किंग मेकर आहे. आम्ही पठाणसोबत आहे. पठाण पुढे राहिले, आम्ही पठाणसोबत आहे.
पठाण उभे राहणार ते रिटायरमेंट घेणार विचारा.
नाही, उभे राहणार त्यांनी सांगितलं उभे राहणार.
हा, दिवस शेठ म्हटलं होते की आता बस माझी शेवटची टर्म आहे मागच्या वर्षी.
3, 5, 9 असे 3, 5 आणि 10 असे त्यांनी 3 प्रभाग सुचवले.
आता बघू ते काय म्हणते ते कुठल्या प्रभागातलं, पण माझ्या हिशोबाने त्यांनी म्हटले होते की आपल्या तिथं हा पाहिजे एखादा माणूस अनुभवी पाहिजे म्हणून बाबा.
नाही नाही, शेवटी एक्सपिरियन्स होल्डर पण गरजेचं आहे. हा अनुभवी माणूस पाहिजे ना.
हे टाका बरं का खरंच पाहिजे का?
दीपेश भैया, अण्णा, आपण दोघ जण इथे आहात. आत्ता आरक्षणाची सोडत राहिली, पुढची रणनीती कशी राहणार तुमची?
आमची पुढची रणनीती अशी राहणार का 20च्या 20 उमेदवार आम्ही शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने आम्ही 20च्या 20 जागा लढवणार आहोत. नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला आलेले ते बी आपण धनुष्यबाण या चिन्हावरतीच आम्ही ती निवडणूक लढवणार आणि 20च्या 20 जागा आम्ही जिंकणार, नगरपालिकेवर भगवा फडकवणार आम्ही, अशी आम्ही शिवसेनेच्या वतीने ग्वाही देतो.
तुम्ही स्वतः उमेदवार राहणार का?
तर पक्ष ठरवणार.
चालतंय. कुंभार साहेब, आपण पण आहात, कशी राहणार आता पुढची रणनीती आपली?
नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून या ठिकाणी संपूर्ण प्रभावावर पॅनल उभा केला जाईल आणि पक्षाच्या जे काम आहे, पक्षाने आतापर्यंत जुन्नर शहरामध्ये विकास कामामध्ये जी भर टाकलेली आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून या वेळेला नगरपालिकेवर राष्ट्रवादीची सत्ता आणण्यासाठी सर्व तयार आम्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते तयारी.
आता शरददादांच्या गटाची लोकांनी सांगितलं की इथं फक्त भगवाच फडकणार.
नाही, शेवटी प्रयत्न करायचा ज्याचा त्याचा प्रयत्न, पण मी छाती ठोकपणे सांगतो त्या राष्ट्रवादीचा या ठिकाणी नगरपालिकेचा झेंडा फडकणार आणि फडकणार.
धन्यवाद साहेब. भगत साहेब नमस्कार.
नमस्कार.
कशी काय राहणार आता पुढची रणनीती? आपण ज्या प्रभागातून उभे राहणार होते त्या प्रभागात ओबीसी आरक्षण पडले.
काही हरकत नाही. शेवटी आता जी परिस्थिती समोर आलेली आहे त्या परिस्थितीला अनुसरून भविष्यामध्ये महाविकास आघाडीच्या अंतर्गत मशाली या चिन्हावरती जुन्नर शहराची रणनीती आखली जाईल. मशाली या चिन्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी येईल अशी आम्हाला खात्री आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी आम्ही जोमाने काम करू. जो कोण उमेदवार पक्ष देईल, जो कोण उमेदवार पक्ष ठरवेल त्याच्या मागे आम्ही उभे राहणार.
आपण कुठून उभे राहणार?
बघू, आता प्रभाग क्रमांक 7 हा ओपन आलेला आहे. जर प्रभाग क्रमांक 7 साठी सर्व परिस्थिती व्यवस्थित वाटली तर प्रभाग क्रमांक 7चा मी नक्कीच विचार करेन.
दीपेश भैया, आपण पण सोबत आहे, आपण काय सांगणार?
या ठिकाणी सर्वप्रथम जे आरक्षण जाहीर झालेलं आहे त्याप्रमाणे शिवसेना पक्षाकडे असलेले सर्व उमेदवार उभे केले जातील. नगराध्यक्षपद या ठिकाणी शिवसेना विजयी होईल अशी या ठिकाणी मी खात्री बाळगतो. आणि शिवसेना शिंदे साहेब.
शिवसेना कोणती?
हे उभे राहणार असली तरी या ठिकाणी लोकशाही पद्धतीने जे काही जनतेचा कौल आहे तो शिवसेना शिंदे गट या बाजूने निश्चितपणे येऊन या ठिकाणी भगवा फडकेल.
मशाल पण उभी राहणार ना? भगत साहेब तुमच्या समोरच सांगताय, ते तुमच्या समोरच सांगतायत.
असलं जरी सांगत असलं तरी लोकांना सत्य परिस्थिती माहिती आहे. असलेलं सरकार काय काम करत आहे आणि आता या ठिकाणी असणाऱ्या लोकांचं महाविकास आघाडीची ताकद या अनुषंगाने जुन्नर शहराचा कल हा महाविकास आघाडीकडे असेल आणि निश्चितच या ठिकाणी भगवा झेंडा मशालीचाच पडेल.
म्हणजे दीपेश भैया खोटं सांगतायत का? धन्यवाद साहेब. जोगळेकर साहेब, आपण पण आहात, काय सांगणार?
काय नाही, चांगल्या पद्धतीने चिठ्ठ्या काढल्या, आरक्षण सोडती झाल्या.
नाही, ते चांगलेच झालंय.
नाही नाही, ज्याला जे पाहिजे होतं ते भेटलं, हे जास्ती समाधानी.
आता पुढची रणनीती सांगा तुम्ही.
बाकी काय, सगळ्यांना शुभेच्छा. व्यवस्थित इलेक्शन करा, कोणी एकमेकाशी भांडू नका. आणि जुन्नर शहरामध्ये
नाही, कोण भांडतंय का मग तुम्ही सांगताय असं?
असं नाहीये, नगरपालिकेमध्ये
तुमचे शेजारी जे होगे आहेत, ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या मंडळी, काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्यांची इच्छा आहे उभं राहायची, त्यांच्या महिलांची. त्यांचं 10 वर्ष त्यांचं कार्य आहे नगरपालिकेमध्ये. एकदा बिनविरोध निवडून आल्या होत्या, एकदा निवडून आल्या, 2 वेळा नगरसेवक झाले आणि एकदा नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला होता.
यावेळेस आपण त्यांचं काम करणार?
या वेळेला ते आमदारांकडे तिकीट मागणार आहेत, शरददादांकडे, शिवसेनेकडे. दादांनी तिकीट जर का दिलं तर ते उभे राहणार.
धन्यवाद. पापाशेठ, आपण पण आहात इथं, काय सांगणार?
जय शिवराय. आता आरक्षण जाहीर झालेलं आहे. सर्व जुन्नर नगरीतले माजी नगरसेवक, इतर सर्व जनता इथं समाधानी आहे. नगराध्यक्ष पदासाठी मी माझी धर्मपत्नी सौ गीता धनराज उर्फ पापाशेठ खोत ही उभी राहणार आहे. मी स्वतः नगरसेवकासाठी 8 नंबर मधून इच्छुक आहे.
धन्यवाद साहेब. ओ खान साहेब, काय राहणार आता इलेक्शनची तयारी तुमची?
तशी आता त्याचं आरक्षण हे झालेलं आहे, आता तयारी करू पुढे ना.
तुम्ही उभे राहणार का?
नाही नाही, मी नाही उभा.
नाही राहणार. मग किंग मेकरच्या भूमिकेत ते 10 नंबर मध्ये पठाण साहेब पण म्हणतायत उभं राहायचं आणि वाजिद इनामदार पण म्हणतोय, आपण कोणाच्या साईडने?
किंग मेकर. आता माझं जे आहे ना, इलेक्शनची माझी थिअरी 2 दिवस अगोदर मी ठरवतो.
हा,
मी जे आहे ना 2 दिवस अगोदर ठरवतो कोणाला निवडून आणायचे आणि कोणाला पाडायचे.
ते म्हणतायत समाजाच्या साईडने, हे दोघं समाजातले नाही आहेत का?
कोण कोण
हे दोघं वाजिद आणि फिरोज शेठ.
कोण कोण म्हटलं?
तौसिफ म्हणतोय.
त्यांचं म्हणणं आहे ना, पण माझं म्हणणं एक आहे, मी ऐका ना, मी मार्गदर्शन असा करतो की सर्वांनी जे ना 2 दिवस अगोदर ठरवावा का कोणाला पाळायचं आणि कोणाला आणायचं.
हा, मग तुम्ही सांगा ना, तुम्ही ज्येष्ठ आहेत, तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे का नाही? म्हणजे तुम्ही पाडण्याच्या भूमिकेत राहणार, तुम्ही पाडण्याच्या भूमिकेत आहेत म्हणजे.
हे धोरण कधी समजा अमलवलं, मी पाडण्याच्या भूमिकेत जास्त असतो, निवडून आणायच्या भूमिकेत कमी असतो.
धन्यवाद साहेब.